तर बघा मित्रांनो, ही माझी शाळा होती, मी या शाळेत होतो.
हे पण या शाळेत होते बरं का.
<laughs> आरू मस्त आहे ना इथं? तू पण शाळेत येशील ना? नाही काय आहे? आंबा.
ए,
हळू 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 पडला रे आरू, पडला पडला पडला. आपल्याकडे आहे नाही असं काय रे आरू? आपल्याकडे आहे ना?
पळू नको.
हे बी तर काय बघ बरं. पळू नको हा. त्याला ते सटकल बरं का, ते सॉक्स चौपडी फरची जास्त.
अय, पळू नको, पळू नको म्हटले ना तुला.
छोटा भीम आहे पाहिजे तिकडे, छोटा भीम. त्याला धर, नको मको सोडू वय.
हे आता झालं असेल असेल, पहिलं नसेल एवढं.
पहिले नव्हतं इथं. इकडं महाराजांचं चित्र होतं असं मोठं. हे आता मूळ अक्षर.
माझ्या पहिली दुसरी एका वर्गात आणि तिसरी चौथ्या एका वर्गात.
इकडं पहिली दुसरी होती, इकडं तिसरी चौथी.
हा.
इथं महाराजांचं चित्र होतं मोठं.
आणि हे
हे नव्हतं तेव्हा, पूर्ण होतं ते.
मग
हा आम्ही व्हिडिओ बनवतो, तुम्ही पाहता का आमचे व्हिडिओ? नाही खरंच? हा, खोटं नका बोलू बा.
मग आता तुम्ही पण दिसाल या व्हिडिओ मध्ये.
हा मग आता तुम्ही पण दिसाल बरं का या व्हिडिओमध्ये. हा
बरं का?
काय रे, <laughs> याच्यावर खेळायचो आम्ही एवढे एवढे. आता पाय ना असं बसवतोय, लटकायचं याला.
मी एवढीच असेल तेव्हा.
याची पहिले हाईट थोडी जास्त असेल, आता कमी करेल दिसते ती. पहिले जास्त आहे थोडीशी. झाड पण किती भारी. हे झाड पहिल्यापासून होती, हे पहिल्यापासून हे झाड आहे.
तो बघा कुठे दिसते.
आम्ही होतो तेव्हा हे झाड होतं, आता आहे. हे फुलं पाय किती भारी पाय.
किती वर्षाचं झाड पहा. हे झाड पहा ना,
नाही पण मग आता भारी केलं. इकडं सगळं मोकळं होतं पहिले, आता इथं.
हे झाड पहा ना किती भारी.
हां हा मग आता इथं एवढं हे झालंय, नाही तर पूर्ण मोकळं होतं, सगळीकडं मोकळं होतं.
हे झाड आता लावलं
इथून जायचो आम्ही असं इकडं, इकडून एंट्री बंद होती.
झाड.
झाडं बिडं मस्त केलेले हा, फुलाची झाडं लावले. आता पोरं कमी उलट शाळेमध्ये, पहिले पोरं होते.
हा, अरुण पाड किती मजा वाटली.
मग शाळेत यायला नाही म्हणतोय, शाळेत येशील का म्हणतो तर नाही. का रे आरू? अय आरू पडशील रे.
तुमचं घर कुठे आहे? घर कुठे आहे?
आपल्या इकडे राहते ते, आपल्या इकडे राहते
आपल्या इकडे
मग. हा आणि ते बावडे भाऊ त्यांचे पोरं ते.
कोणाचे? कोणते बाबा?
आणि ते आपल्या एक दिवस नाही का आलतं.
हा ये का?
<laughs> हा मग
मी ओळखलंच नाही तरी म्हटलं कोण आहे.
मग चला तिकडे चला. आरू कुठे गेला? चला आपलं काम पान, चला बरं घरी.
ते दीदी मागं
आरू बाय कर, आरू बाय बाय कर, बाय. खेळा हा. हा
ते दीदी संग खेळतोय.
लहान पोरांना पोरं असल्या भारी वाटत खेळायला.
मग.
पळू नका पडशाल.